जो असे जागता धन्य माता पिता तयाची या. या अभंगावरती सुंदर अशा प्रकारचं विवेचन केलं. वास्तविक पाहता हे वय असं आहे की एक वाक्य सुद्धा मुलाला व्यवस्थित पाठ करून बोलता न येणार वाक्य आहे. परंतु गेल्या 2 तासापासून हे बालक सुंदर अशा प्रकारचं कीर्तन या ठिकाणी केलेलं आहे. अभंगाच्या भावार्थामध्ये सांगितल्याप्रमाणे प्रतिभाताईंची ही तिसरी चौथी पिढी असेल की जे सात्विक वृत्तीने ते त्यांच्या आजीपासनं अखंड परमेश्वराची सेवा ते करतात, अखंड परमेश्वराचं नामस्मरण त्या ठिकाणी त्या करतात, म्हणून त्यांना सात्विक म्हटलं जातं. हे आताच आपल्याला या बाल कीर्तनकाराने सांगितलं आणि त्यांच्या घरामध्ये ते आपल्याला पाहावयास मिळतं. सुंदर अशा प्रकारचा भागवताचा आस्वाद या ठिकाणी मुक्तीराम महाराज खांडे यांच्याकडनं या ठिकाणी आपल्याला घ्यायला मिळालेला आहे. आज या कीर्तन सेवेला जास्तीत जास्त आनंद येण्याचं एक कारण होतं पखवाज वादक असणारे ह.भ.प. शेळके महाराज. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज कीर्तन सेवेसाठी उपस्थित असणारे आमच्या मामाचे चिरंजीव ह.भ.प. मुरली महाराज खरात आणि गायक मंडळी यांनी सुंदर अशा प्रकारची साथ या ठिकाणी दिली आणि कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न झाली. या बाल कलाकाराने, या बाल कीर्तनकाराने अतिशय सुंदर अशा प्रकारचं कीर्तन या ठिकाणी केलेलं आहे, म्हणून मी माझ्या वतीने त्याला एक 500 रुपयाचं बक्षीस देतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द मी समाप्त करतो.
फोन पे स्वीकारलं जाईल.
नाही नाही, फोन पे स्वीकारलं जाईल.
आज 6 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आजच्या दिवशी कालपासून आपण कीर्तनाचं आयोजन केलंय. दिवसा कथा आणि रात्री कीर्तन. कालही शिवचरित्रकार ज्ञानदेव महाराज काशी यांचं सुसर्वे सुंदर असं कीर्तन झालं आणि आता ज्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने त्या ठिकाणी सुंदर ही या श्रीमद भागवत कथेचे नियोजन आहे. दुसरं वर्ष आहे बरं. बीड नगरीतल्या आणि परिसरातल्या सर्व भाविकांना सांगेन की एवढं सुंदर नियोजन करण्यासाठी खूप कष्ट लागतात. ते कष्ट ताईंनी घेऊन आज भाऊजींच्या म्हणजे आमच्या भाऊजींच्या कैलासवासी राधाकृष्ण रामचंद्र गायकवाड पाटील यांच्या पुण्यस्मरणानिमित्त मुलांनी कीर्तन करणं एवढी सोपी गोष्ट नाही बरं महाराज मंडळी. हा, आपल्या वडिलाविषयी भावना व्यक्त करायच्या म्हणल्यानंतर खूप मोठं काळीज लागतं त्याला. आणि त्या भावना व्यक्त करत असताना ऐका, तो कधी कधी आईला समजा आईकडे येत असेल, बघत असेल, ताई सांगत होते त्याला, पण किती एज्युकेशन मध्ये क्लास 1 अधिकारी असतील, क्लास 2 अधिकारी असतील, त्यांना बोलायचं म्हणलं तर खूप मोठं क्लास घ्यावं लागतं, ते करावं लागतात. पण हा आमचा राहणारा पृथ्वीराज महाराज राधाकृष्ण गायकवाड पाटील कैलासवासी यांचा अंश आहे आणि याला माझ्या ताईने घडवलंय बरं, एवढं सुंदर घडवलंय. तुम्ही बघितलं गेल्या वर्षी तो कीर्तन करत असताना 1 तास पर्यंत त्यांनी खूप सुंदर बोललो होतो आपण. या वेळेस मला वाटतं कंप्लीट 1.75 तासापर्यंत हा त्या ठिकाणी सुंदर त्यांनी स्पष्टीकरण अभंगावरती त्या ठिकाणी दिलं आणि त्याचं कौतुक म्हणून सर्वांनी कोणी त्याला बक्षीस दिलेलं आहे. आज बरोबर 6 दिवस झाले, दुसरं वर्ष आहे आपलं हे सुंदर. ताईंचा संकल्प आहे म्हणे 3 वर्ष तुम्हाला सुंदर त्या ठिकाणी कथेचं आयोजन करून सुंदर असेच तेवढे काय कीर्तन ठेवता येतील त्या माध्यमातून माझा प्रयत्न असेल. आणि आज या ठिकाणी पृथ्वीराज महाराजांचं कीर्तन संपन्न झालं. खरंच महाराज मंडळी, आज पृथ्वीराज महाराजांच्या कीर्तनासाठी एवढी रंगत संगत कशामुळे आले? हे जेवढे काही गायक मंडळी होते ना, महाराष्ट्रातले दिग्गज त्या ठिकाणी गायक मंडळी, भजन सम्राट आहेत. आमचे खरात महाराज असतील, त्याचप्रमाणे मुरली महाराज असतील, सुग्रीव महाराज डाके, संगीत विशारद भागवत महाराज नरवडे, गवंडे महाराज असतील, सर्वच त्या ठिकाणी लष्कर महाराज असतील, बटोळे सर असतील, सानप सर असतील, सर्वजण या ठिकाणी साथीसाठी आले. जेवढे काही मंडळी होते ते लहान लहान बछडे असणारे ते पण सुंदर वारकरी बनून आपल्या मित्राच्या कीर्तनाला त्यांनी साथ दिली. मृदंगावरती सुंदर साथ करणारे शेळके महाराज, आता सरांनी उल्लेख केला सगळ्या महाराज मंडळींचा. आणि हे सगळे जेवढे महाराज मंडळी आहेत, गायक भजन सम्राट, हे ताईच्या प्रेमास्तव आलेले आहेत. जीवनामध्ये घिगे साहेब, माणसाने काय कमवलंय हे कधी कळतं माहितीये? पैसा नाही कमवला तरी चालेल. आज दादा सांगायचे पहा, इंगळे महाराज त्यांचे बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. ते म्हणायचे, माणसाने पैसा नाही कमवला तरी चालेल, पण माणसाने कमीत कमी माणसं तरी कमवले पाहिजे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमच्या ताई या ठिकाणी आणि ताईंच्या प्रेमास्तव सगळे त्या ठिकाणी हे गायक वादक मंडळी त्या ठिकाणी आले. सुधाकरजी शिंदे सर आहेत, सादोळकर सर आहेत, गडकर सर आहेत, इंगळे साहेब आहेत, सर्वजणच त्या ठिकाणी पाहुणे आपतेष्ट संपूर्ण पृथ्वीराजचं त्या ठिकाणी आदरणीय प्राध्यापक शिवाजीराव खांडे, आमचे चुलते, ते पण या ठिकाणी उपस्थित आहेत. राधाकृष्ण नगरीमधले सगळे पुरुष मंडळ, महिला मंडळ, सगळ्यांचं पुन्हा एकदा मी ताईंच्या वतीने, गायकवाड परिवाराच्या वतीने सगळ्यांचं स्वागत करतो. उत्तम साऊंड सिस्टीम दिली त्या भैयालाही मनापासून स्वागत. आणि यानंतर सुंदर रंगीत संगीत त्या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यांनी सांगितलं, जेवढे महाराज मंडळी होते त्या सर्वांचा त्या ठिकाणी सुंदर जागर या ठिकाणी होणार आहे, सुंदर भजन होणार आहे. भजनाचाही सर्वांनी आनंद घ्यायचा आहे. उद्या सकाळी 9 ते 10 एकच तासामध्ये पूर्ण राहिलेली भागवत कथा जी आहे त्या भागवत कथेची सांगता करून घ्यायची आहे. थोडीशी कथा राहिलेली आहे. नंतर कथा संपल्याच्या नंतर 10 ते 12 या वेळेमध्ये सुंदर सुश्राव्य त्या ठिकाणी विनोदाचार्य विनोद सम्राट, दक्षिण काशी ज्याला म्हणतो असं पैठण क्षेत्र निवासी आदरणीय सुधाकर महाराज वाघ यांचं सुश्राव्य कीर्तन होईल. या कीर्तनाचा सर्वांनी लाभ घ्यायचा आणि कीर्तन संपल्याच्या नंतर सुंदर महाप्रसाद आहे. सगळ्यांनी भागवताचा महाप्रसाद म्हणून सगळ्यांनी सेवन करायचं आहे. ज्यांना उपवास असेल त्यांना पण फराळाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. सर्व या कार्यक्रमाचा लाभ सर्व भाविकांनी घ्यावा अशी ताईंच्या वतीने विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.